मित्रांनो, आज आम्ही इथं आलेलो आहे अकोले तालुक्यामध्ये. सातारा गड रेडेगाव ता अकोले तालुक्यात आहे. आणि आपण इथं बघू शकता कोणी नाही आहे, म्हणजे एकदम शांतता, मेडिटेशनसाठी अशी जागा असलेली सारखं आहे. आणि इथं तुम्ही हे पूर्ण डोंगरावरती तुम्ही बघू शकता की कसं पूर्ण सगळीकडून डोंगर आहे. हे अकोले जे गाव आहे ना, हे पूर्ण डोंगराच्या कुशीत आहे, म्हणजे मधोमध आहे, सगळीकडून डोंगर आहे आणि गाव अख्खं मधोमध आहे. तुम्ही बघू शकता निसर्ग सानिध्य बघू शकता तुम्ही एकदा इथलं किती मस्त आहे. तुम्ही म्हणजे इथं मेडिटेशनसारखी जागा चांगली, कॉन्सन्ट्रेशन. तुम्ही बघू शकता किती डोंगर डोंगर आहे चारी तरफ, स- चारी साईडला डोंगरच आहे. आणि इथं आम्हाला सोडून आता कोणीच नाही, मी इथं कोणीच नाही, म्हणजे माझ मला आणि माझ्या पप्पाला सोडून इथं कोणीच नाही. आता मी तुम्हाला जरा खाली जाऊन दाखवतो. हे हे जे इथं तुम्ही जे बघू शकता ते पूर्ण अकोला तालुका आहे. बघू शकता तुम्ही अकोला तालुका. आणि इथं जबरदस्त हवा आहे मित्र. आणि इथं कुठलीही पायवाट नसतं. आणि मी आणि माझ्या पप्पा रिस्कवर आलोय just for fun Sunday special. काय मित्रांनो.